नांदेड वाघी येथे जिल्हा परिषद प्राथमिक व माध्यमिक शाळेच्या नव्या इमारतीचे भव्य भूमिपूजन नांदेडच्या वाघी परिसरात जिल्हा परिषद प्राथमिक व माध्यमिक शाळेच्या नव्या इमारतीचा भव्य भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला या नव्या शाळा इमारतीसाठी ती तब्बल तीन कोटी पंधरा लाखांचा निधी मंजूर करण्यात आला असून ही इमारत वाघी येथील आर ओ ऑफिसच्या पाठीमागील जागेत उभारण्यात येणार आहे या भूमिपूजन सोहळ्याचे महंत जीवनदास महाराज चुडावेकर तसेच आमदार बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते या कामाचे उद्घाटन करण्यात आले कार्यक्रमाला शाळेतील विद्यार्थी शिक्षक शिवसेनेचे मान्यवर स्थानिक पदाधिकारी तसेच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते नवीन इमारत बांधकामामुळे परिसरातील विद्यार्थ्यांना अत्याधुनिक सुविधा मिळणार असून शिक्षणाचा दर्जा अधिक उंचावेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवसेना शाखा व समस्त गावकऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले आज वाघी या गावात एक अत्यंत उत्कृष्ट कार्यक्रम संपन्न होत आहे तो यासाठी कुठल्याही राष्ट्राचं आणि समाजाचं भवितव्य घडायचं असेल तर ते केवळ शाळेत घडत असते इतर था कुठेही घडत नाही आणि आज योगाने सकाळी सकाळी आदरणीय कल्याणकर साहेबांचा आमदार साहेबांचा मला फोन चा, चा, आला की एक सुंदर शाळेच्या वास्तूच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे आपण यावं आणि मी लगेच तयार होणीचा आलो आमदार साहेबांसोबत या गावाच्या भविष्याला आणि भवितव्याला आकार देणारा हा उपक्रम आहे आदरणीय आमदार साहेबांनी यासाठी साडेतीन कोटी रुपयाची सध्या तरतूद केली आहे आणि या पुढच्या काळामध्ये लागेल तेवढा निधी देण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे मला खात्री आहे की नांदेड जिल्ह्यातलीच नव्हे तर महाराष्ट्रातली एक सर्वोत्तम शाळा नव्हे प्रयोगशाळा विद्यार्थी भवितव्य घडवणारी अशी एक उत्तम शाळा या वाघीमध्ये निर्माण होणार आहे आणि त्या माध्यमातून ग्रामीण भागाचा कायापालट करण्याचं स्वप्न आदरणीय आमदारसाहेब आणि महाराष्ट्र शासनाचा आहे या दोन्ही स्वप्नांना साकार करणारा हा कार्यक्रम होता सारे गावकरी उपस्थित होते गावकऱ्यांचीही विद्यार्थ्यांना शिकवण्याची जिद्द आणि जिवाळा आगळा वेगळा दिसला आम्हाला आणि म्हणून जिथं पालक शिक्षक आणि कल्याणकर साहेबांसारखे आमदार पदाधिकारी या सगळ्यांचा असा समन्वय जुळतो त्या गावाला सुंदर भविष्य असतं भवितव्य असतं अजून पाच दहा वर्षानंतर महाराष्ट्राला दिशादर्शन करणारा सी बी सीचा अभ्यासक्रम या शाळेमध्ये राबवण्याचं स्वप्न आहे गावकऱ्यांचं आणि एक उत्तम प्रयोगशाळा आणि क्रीडा संकुल असं आमदार साहेबांचं हे स्वप्न आहे तर या स्वप्नाच्या माध्यमातून या भागाचा कायापालट नांदेड जिल्ह्याचा कायापालट करणारा हा प्रकल्प आहे आणि त्यासाठी मी आदरणीय आमदार साहेबांसह गावकऱ्यांचं अभिनंदन करतो इथल्या शिक्षकांना शुभेच्छा देतो की एक उत्तम शाळा घडवा जी महाराष्ट्राला दिशादर्शक असेल आणि त्या माध्यमातून या महाराष्ट्राचं जे एक स्वप्न आहे आमचं भारतामध्ये सर्वात प्रगत राज्य करावं ते राज्य माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचं सगळ्यांचं आहे ते स्वप्न साकार करण्याची आजचा कार्यक्रम ही प्रयोग शाळा होती किंवा प्रारंभ होता असं मला वाटतं मी पुन्हा एकदा गावकऱ्यांचं अभिनंदन आणि आमदार साहेबांना धन्यवाद देतो आणि थांबतो आज या नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये वाघी येथे जिल्हा परिषद शाळेचे प्राथमिक माध्यमिक यांच्या इमारतीचे बांधकामाचे भूमिपूजन या निमित्ताने आयोजित केलं होतं त्यानिमित्ताने या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती ज्या आमचे गुरु जीवनदास बाराबाजी यांचे असते तसेच आमचे नांदेडकर सर तसेच सर्व पदाधिकारी जिल्हा प्रमुख सर्व या भागातील गावकरी मंडळी सर्व माता भगिनी सर्व विद्यार्थी विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित लावली त्यानिमित्ताने मी सांगू इच्छितो की आज जे भूमिपूजनचा कार्यक्रम आयोजित केला त्यानिमित्ताने या ठिकाणी भव्य दिव्य आपल्याला जिल्हा परिषद शाळेची भूमि इमारत उभी उभी करायची आहे त्यानिमित्ताने आपल्याला जे याला वागीचा शाळेला जिल्हा परिषद शाळेला चांगला दर्जा देण्यासाठी मी शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार आहे तसेच या ठिकाणी जिल्हा क्रीडांग स्कूल तसेच चांगले चांगले रस्ते सुद्धा चांगल्या दर्जाचे या शाळेला येण्यासाठी तसेच लाईटचं सुद्धा सोयी नियोजन लावण्यासाठी सोयी करण्यासाठी मी येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करेल विद्यार्थी या शाळेतून या मतदारसंघातून नांदेड उत्तर मतदारसंघातून विद्यार्थी घडला पाहिजे आणि चांगले या शाळेतून विचार घेऊन गेला पाहिजे कलेक्टर डॉक्टर अधिकारी झाला पाहिजे या निमित्ताने माझा प्रयत्न राहील या शाळेला जसं होईल तसं मूलभूत सुविधा पुरवण्याचा शंभर टक्के मी येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करेल महाराष्ट्राची पहिली शाळा असेल मागच्या वेळेस आम्ही कुलकर्णी साहेबांनी या शाळेचे शिक्षक होते मुख्याध्यापक त्यांनीसुद्धा मला सी बी एस सी पॅटर्नचं मागणी केली आणि येणाऱ्या काळामध्ये मी अधिवेशनसुद्धा ही विषय मांडलेला आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिली शाळा अशी जिल्हा परिषद शाळेमध्ये सीबीस सी पॅटर्न चालू करण्याचा प्रयत्न करेल ही शाळा म्हणजे एक पंचवीस गावाला या गावातले विद्यार्थी या शाळेमध्ये येतात आजूबाजूचे पंचवीस गावं हे अटॅच आहेत या शाळेला त्यानिमित्ताने ही शाळा भव्य दिव्य नांदेडकर साहेब म्हणले तसं चांगली शाळा या ठिकाणी चांगल्या वास्तवमध्ये आपल्याला शा उभा राहायची या शाळेला पाच एकर जमीन गायरानसुद्धा जिल्हा अधिकारी क कलेक्टर साहेबांनी सुद्धा दिलेली आहे त्यानिमित्ताने आपल्याला याला जास्तीत जास्त निधी तीन कोटी पंधरा लाख सध्या मंजूर आहे येणाऱ्या काळात सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त या शाळेला निधी टाकण्यात येईल प्रयत्न करील याला या, या शाळेला कसा विकास या शाळेचा विकास या शाळेतून विद्यार्थी घडले पाहिजे या हेतून आपल्याला चांगली शाळा चांगल्या दर्जेची वागी येते आपली शाळा जिल्हा परिषदात उभा राहील विदेशी खेळ या शाळेमध्ये क्रीडांग स्कूल आपल्याला मान्यता आणायची आहे त्याच्यामध्ये सगळे स्कूल कराटेचं नियोजनसुद्धा या मुलीला संरक्षण राहण्यासाठी हे सुद्धा आपल्याला प्रशिक्षण द्यायचंय आणि या शाळेमध्ये जसे महाराष्ट्रामध्ये दे नाही तर देशामध्ये दे खेळ असतात तसे या शाळेमध्ये या पाच एकर मध्ये आपल्याला उत्कृष्ट चांगले सुंदर स्टेडियम बनवायचे नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा स्वते न्यूज